नवरा माझा नवसाचा हा चित्रपट 2004मध्ये रिलीज झाला होता आणि या चित्रपटाला प्रेक्षकांची पसंतीसुद्धा मिळाली. आजही जेव्हा टीव्हीवर हा चित्रपट लागतो तेव्हा प्रेक्षक आवर्जून बघतात. एक जोडपं त्यांचं नवस पूर्ण करण्यासाठी गणपतीपुळ्याला जातात आणि या प्रवासात जी गंमत होते ती आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळते. पण आता हा चित्रपट पुन्हा एकदा तुमच्या भेटीस येणार आहे, पण एका नव्या रूपामध्ये आणि याचबरोबर एका नव्या कथेमधून सुद्धा. या चित्रपटाचा सिक्वल म्हणजेच नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाचा मुहूर्त नुकताच पार पडला आणि आजपासून या चित्रपटाचं शूटिंगसुद्धा सुरू होत आहे. आणि या चित्रपटाच्या कास्टिंगविषयी बोलायचं झालं तर या चित्रपटामध्ये जुने तर कलाकार असणारच आहेत, पण त्याचबरोबर नव्या कलाकारांची सुद्धा नांदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चित्रपटामध्ये स्वप्नील जोशी, सिद्धार्थ जाधव, हेमल इंगळे, वैभव मांगले हे कलाकार पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर निवेदिता सराफसुद्धा या चित्रपटाचा भाग असणार आहेत. तर तुम्ही या चित्रपटासाठी एक्सायटेड आहात का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.
मराठी मनोरंजन विश्वातील सगळ्या बातम्यांसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.